सांगून जाईल. एक ब्राह्मण काका, ब्राह्मण काकाच म्हणू आपण त्यांना, काय एक उदाहरण द्यायचंय मला. एक जणाच्या घरी अशीच वास्तुशांती होती, अशीच वास्तुशांती झाली. अतिशय ब्राह्मण विद्वान, अतिशय चांगला, सुसंस्कृत, कधीच कुणाला पैसे दमदाटीने मागितलं नाही, काही नाही, काही नाही. दिल त्याच्यामध्ये ठेविले अनंते तैसेची राहिले आणि चित्ती असू द्यावे समाधान. अशा प्रवृत्तीचा माणूस तो. अन्न कोणाचं खावं आणि कोणाचं खाऊ नये ते सांगतोय महाराज. याच्याबद्दल थोडस पूजा वगैरे सगळी झाली आणि झाल्यानंतर त्या घरमालकाने काय दिलं, त्यांना खीर दिली, खीर. पण खीर देत असताना ब्राह्मण काका आहेत म्हणले जरा चमचा, पण चांदीचा चमचा होता त्यांच्या घरी, मग ते चांदीचा चमचा दिला खीर खाण्यासाठी. बघा बरं का, चांदीचा चमचा दिला आणि ती घरमालकीन निघून गेली. अतिशय चांगल्या प्रकारचा ब्राह्मण, कधी आयुष्यामध्ये चोरी वगैरे करण्याची इच्छा कधीच प्राप्त झाली नाही मनामध्ये, कधीच झाली नाही. खीर खाल्ली, पण घरी निघताना काय माहित काय माहित नाही, पण ते चमचा खिशात टाकला बाबा, ते चमचा खिशात टाकला आणि टाकल्यानंतर तो घरी निघाला. अर्ध्या वाटेत गेल्यानंतर त्याने गाडी उभा केली आणि डोकं खाजवायला लागला स्वतःच स्वतःच. काय प्रकार आहे हा, काय प्रकार आहे, मला अशी का बुद्धी व्हावी, मी चमचा तिथून का नावा. चोरी करण्याचं कामही कुणाला होत नाही बरं का महाराज. ज्यावेळी ज्याचे वंश तेव्हा कळेल, त्यावेळी त्यालाच कळतं कसं करायचं कसं. आपल्यासारख्या इंदापुरातनं दहा हजाराचं खिशात बंडल आणायचं म्हणतं आपण चार वेळा खिशात आहे का आहे का नाही आहे का. आता करोडो रुपये चोरी करणारी माणसं ती काय विचार सुद्धा करत नाही. आता नाव घेणार नाही मंत्री संत्र्याचं, अर्धाच एकर जमीन आहे त्याच्या नावावर, महाराष्ट्र एकात गेली एवढा पैसा आहे, पण दारिद्र्यरेषेखाली नाव आहे. कसं ते कुणाच्या नावावर पैसे टाकायचं आणि आपल्यासारख्याला दहा रुपयाच्या एखाद्याला नोट दिलं तर ते संध्याकाळी घरी दिल का नाही याची गॅरंटी नाही. अब्जावधी रुपयाची इस्टेट दुसऱ्याच्या नावाने, मग ते जे त्यालाच बसतं ते. मग ते ब्राह्मण लागला डोकं खाजवायला. अरे म्हणलं हे नेमकं काय घडलं, ही चोरी मी चमचा का चालवला, स्वतः स्वतःला प्रश्न विचारतोय. नाही नाही म्हणले काहीतरी घोळच आहे. नाही भाई आपल्याला चोरी नको बाबा, ही चोरी नको. गेला माघारी परत. तोपर्यंत सगळी माणसं जेवण बिवण करून सगळी निघून गेली होती. घरमालक आणि ती बायको दोघं जण होती. गेला तिथं, मला ही आजची दक्षिणा तुम्हाला माघारी नाही दिली तरी मला चालेल, पण एक खरं खरं उत्तर द्या, खोटं उत्तर देऊ नका रे बाबा, खोटं देऊ नका उत्तर. माझ्या आयुष्यात मी ही गोष्ट केलेली नाही, पण आज का केली ह्याचं उत्तर तुम्हाला विचारायला आलंय. काका म्हणले काय झालं हो, काय तुम्हाला दक्षिणा कमी दिली का, काय नेमकं झालं काय? नाही नाही म्हणले मी तुम्हाला प्रश्न विचारतो त्याचं उत्तर द्या.
म्हणले माझ्या आयुष्यात म्हणले मी कधी वाळल्या पाचोळ्या कोणाच्या पाय दिला नाही, कधीच नाही, कधीच पाय दिलेला नाही. मग तुमच्या घरून हा चांदीचा चमचा घेऊन मी चाललोय का? चोर कधी सांगेल का मी तुमच्यात नाही घेऊन चाललोय? सांगेल का? याचा अर्थ तो चोर नव्हता, पण त्याची बुद्धी का बदलली याचं विचारलं. आता नवरा काय लगेच सांगणार आहे का? नाही सांगणार. आता नेमकं ह्याच घरापाशी आल्यावर मी असं बोलायला लागलं थोडं अवघड पडेल, पण हे दृष्टांत आहे बरं का, ही खरा दृष्टांत नसतो. कीर्तनामध्ये पटवून देण्यासाठी दृष्टांत असतो. नेमकी ही वास्तुशांतीच आहे. परत म्हणजे आमच्या घरापाशी आल्यानंतर हे सांगायचं जमलं का तुम्हाला? पण कुठलं अन्न खावावं आणि कुठलं नाही त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. हा, कुठलं अन्न खायचं आणि कुठलं नाही. चला असू दे, आता काय बोलतोच नाही. काय गोष्टी आम्ही घरून कपडे शिवून आणतो महाराज, आणि एखाद्याला ड्रेस ती बरोबर फिटच बसतो. म्हणजे याचा अर्थ आम्ही नाही कपडे आणले, पण त्यातला भाग बोलाय गेले की ती एखाद्याला ती बसतो. अहो एका ठिकाणी असंच झालं काशीनाथ महाराज, एका ठिकाणी कीर्तन केलं मी, सहज वागात बोलून गेलो. अ, काय म्हणलं, अहो काय काय गावात टाळी विकून खाल्लं माणसाने. असं आता सहज माणूस म्हणतो का टाळी विकून खाल्लं. आणि कीर्तन झालं, एक जण माझ्यापाशी आले की महाराज माझा तुम्हाला प्रश्न आहे, सांगा म्हणले, हे तुम्हाला कोणी सांगितलं? मी म्हणलं राईटच चोर पकडला, राईटच चोर पकडला, काय अडचण नाही म्हणलं, तू किती इकलं मला सांग, पण तुम्हाला कोणी सांगितलं मला सांगा. म्हणलं मला तुझी चोरीच पकडायची होती, खाल्लं का नाही म्हणलं टाळी विकून? नाही महाराज फक्त पाचच विकले होते. काय आता मला सांगा, मी काय म्हणजे काय बामण नाही किंवा मला काय ह्यातलं कळत नाही. भूत ते भूत भविष्य कळो येईल वर्तमान हे तो भाग्यहीन त्यांची दशा, हे माझं पाठ आहे. आम्ही विष्णुदासी देव देहावा चित्ते होणार ते होते प्रारब्धेची. हा म्हणजे त्यातलं मला काही कळत नाही, पण सहज बोलून गेलो तसं. आता इथं मी बोलतोयच. हा, आणि मग त्या पत्नीने, पती काय खरं सांगत नव्हता. हा, आता एका वाक्यात तुम्हाला उत्तर देतो, ज्याला समजलं त्याला समजलं, ज्याला नाही समजलं आणि दोन चार दिवसांनी मला घरी येऊन विचारा. बायकोने उत्तर सांगितलं, महाराज तुमच्या मनामध्ये जी इच्छा आली का आली ह्याचं कारण आहे, हे जे उभं राहिले ते त्याच्यावरच उभं राहिले. आता कशावरती तुमचं तुम्ही समजून घ्या. काय गोष्टी अशा असतात त्या झाकली मूठ सव्वा लाखाची का, तर ते अन्न त्या पद्धतीचं होतं म्हणून तिथं अन्न खा.